भुयारी गटारीचं काम सुरू असताना जलवाहिनी फुटल्यानं इचलकरंजीतील गोंधळी गल्ली परिसरात 8 दिवस पाणी पुरवठाच झाला नाहीये. ऐन उन्हाळ्यात 8 दिवस पाणी आलं नसल्यानं संतप्त झालेल्या नागरिकांनी शुक्रवारी रात्री 8:30 वाजता मुख्य मार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. सुमारे अर्ध्या तासाच्या या आंदोलनानंतर पोलीस आणि माजी नगरसेवकांनी मध्यस्थी केल्यावर हे आंदोलन मागे घेण्यात आलं.
इचलकरंजीतील IGM रुग्णालय परिसरातील गोंधळी गल्लीत, ज्ञानेश्वर गल्लीत गेले 6 महिने दूषित पाणीपुरवठा होत होता. त्यामुळे संतप्त नागरिक दूषित पाणीपुरवठ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी वारंवार आंदोलन करतायत. मात्र अजूनही हा प्रश्न सुटलेला नाही. तोपर्यंत भुयारी गटारीचं काम करताना जलवाहिनी फुटल्यानं गळती लागली आहे. परिणामी गोंधळी गल्लीत पाणीपुरवठाच झाला नाही. ऐन उन्हाळ्यात पाणीपुरवठा झाला नसल्यानं नागरिकांना पाण्यासाठी वणवण फिरावं लागतंय. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी शुक्रवारी रात्री जलशुद्धीकरण केंद्र गाठलं आणि अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. दरम्यान गळती काढून लवकरच पाणीपुरवठा करण्याचं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलं. मात्र त्यावर समाधान झालं नसल्यानं नागरिकांनी जलशुद्धीकरण केंद्राच्या प्रवेशद्वारात ठिय्या मारला, तर काहींनी मुख्य मार्गावरच रास्ता रोको करण्याची भूमिका घेतली. सुमारे अर्धा तास हे आंदोलन सुरू होतं. अखेर पोलीस आणि माजी नगरसेवक राजू बोंद्रे, संतोष कांदेकर यांनी मध्यस्थी करत तातडीनं गळती काढून सुरळीत पाणीपुरवठ्याचं आश्वासन दिल्यावर हे आंदोलन मागे घेण्यात आलं.